हा संप्रदाय आम्हाला किंबहुना ही परंपरा आम्हाला प्रसाद मिळाला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, श्री गहिनीनाथा महाराजांनी निवृत्तीनाथाला हा प्रसाद दिला, त्याचा परिणाम ज्ञानदेवा सार माझ्यापर्यंत हे सार आलेलं आहे. आणि पंढरपूरून जर एखादा Warkari गावात आला तर तो स्वर्गातून आल्याचा आनंद त्याचं दर्शन घेताना होत असं. आता मला असं वाटतं की पंढरपूर जरी कोणाच्या घरी नेलं तरी कोणाला आनंद होत नाही. आता एवढी गर्दी आहे पण दर्दी कमी आहेत. गर्दी विषय वेगळा, Warkari विषय वेगळा. वारीला येतात सर्वांनाच Warkari म्हणतात, पण Warkari आहे कोण हा महत्त्वाचा विषय आहे.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती Warkari, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त letsup वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup Abhangwari.
सर्व मंडळींना रामकृष्ण हरी. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून अनेक संतांच्या पालख्यामागे चालत असलेले वैष्णव Warkari थकून भागून आज आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी पंढरीमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र या वारीची सुरुवात जिथून झाली ते गहिनीनाथ आणि गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल बाबा माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे ही वारीची सुरुवात कशी झाली, ही वारीची ही परंपरा आहे ही काय आहे आणि ही परंपरा आज कुठपर्यंत आलेली आहे, या परंपरेचं पुढचं रूप कसं ते बघतात, हे सगळ्या गोष्टीवर सविस्तर सविस्तर मी चर्चा करणार आहे. आणि एक मला आवर्जून उल्लेख करायचा आहे, बाबांचा एक दीड महिन्यापूर्वी अपघात झाला होता. बाबांच्या पायाला फ्रॅक्चर झालेला आहे, मोठं ऑपरेशन झालेलं आहे. मात्र बाबा गहिनीनाथ गडापासून तर पंढरपूरपर्यंत वारीच्या सोबत आलेले आहेत. असह्य वेदना होतात, मात्र विठुरायाचं दर्शन कधी होईल हीच आस त्यांच्याही मनी असावी असं माझा समज आहे. बाबा रामकृष्ण हरी. सर्वप्रथम तुमची तब्येत कशी आहे आता?
ठीक आहे.
ही वारीची परंपरा जाणून घेण्यासाठी अतिशय अनेकांना हे उत्सुकता असते की नेमकी ही वारीची सुरुवात कुठून झाली. अनेक जण गुगल असेल किंवा कुठे कुठे सर्च करतात, मात्र खरी सुरुवात कुठून झाली, काय आहे ही परंपरा?
मूळ विषय असा आहे, वारी शब्दाचा अर्थ आहे वारी वारी जन्म मरणा ते वारी. ज्याने वारी केल्याच्या नंतर ज्याचं जन्म मरण वारल्या जातं म्हणजे संपतं, त्याला वारी म्हणायचं.
ही वारीची परंपरा गहिनीनाथ, ज्ञानेश्वर महाराज आणि त्यानंतर याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगाल?
स- पार्श्वभूमी शब्दाचा अर्थ असा आहे, संप्रदाय जो आहे तो ज्ञानोबाराय म्हणले हा Warkari संप्रदाय गह्यनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले नाथ परंपरा. हं आदिनाथापासून ही परंपरा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गह्यनी प्रती गह्यनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले असा हा या संप्रदायाचा प्रवास. नाथ संप्रदायामध्ये सोळा शाखा आहेत. पैकी गहिनीनाथ गडापासून अर्थात गहिनीनाथांपासून Warkari संप्रदायाचा आरंभ होतो. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं की हा Warkari संप्रदाय गहिनी प्रसादे, हा संप्रदाय आम्हाला किंबहुना ही परंपरा आम्हाला प्रसाद मिळाला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, श्री गहिनीनाथा महाराजांनी निवृत्तीनाथाला हा प्रसाद दिला, त्याचा परिणाम ज्ञानदेवा सार माझ्यापर्यंत हे सार आलेलं आहे.
बाबा, तुम्ही गेल्या जवळपास साठ वर्षापासून पंढरपूरची वारी पाहता. कशी होती त्या आधीची वारी? वामन भाऊ असतील, भगवान बाबा असतील, अनेक महाराष्ट्रातील मोठे संत, साधू संत या Warkari संप्रदायाची जी वारी परंपरा आहे तिच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तुम्ही पाहिले, काय आठवणी आहेत आणि कशी पद्धत होती आणि बदलती पद्धत कशी चालली आहे?
Warkari पूर्वी पायी वाऱ्या करत असत आणि क्वचित दहा पंधरा वीस गावातून कोणीतरी क्वचित एखादा वारीला पायी येत असे. त्यावेळेला पटकी म्हणा, प्लेग म्हणा, कॉलरा म्हणा, ह्या साथी चालू असत. आम्हाला पूर्वी कॉलरासाठी इथे इंजेक्शन दिले जायचे. फार थोडी वारी असायची सोलापूर नाक्याजवळ हो. आणि त्यावेळेला पटकीचा रोग असा, पटकी शब्दाचा अर्थ आहे कॉलरा, फार मोठा कॉलरा रोग असायचा. आणि पंढरपूरून जर एखादा Warkari गावात आला तर तो स्वर्गातून आल्याचा आनंद त्याचं दर्शन घेताना होत असत. आता मला असं वाटतं की पंढरपूर जरी कोणाच्या घरी नेलं तरी कोणाला आनंद होत नाही. आता एवढी गर्दी आहे पण दर्दी कमी आहेत.
पूर्वी गर्दी किती व्हायची? म्हणजे आता जर संख्या मोजली तर उद्या सर्वत्र दिसेल चित्र की दहा लाख पंधरा लाख अशी गर्दी मोजली जायची. पूर्वी तुम्ही लहानपणापासून या वारीला येता तर किती गर्दी असायची आणि कशा प्रकारचं स्वरूप होतं आणि आताचं स्वरूप किती बदलत चाललंय?
गर्दी विषय वेगळा, Warkari विषय वेगळा. वारीला येतात सर्वांनाच Warkari म्हणतात, पण Warkari आहे कोण हा महत्त्वाचा विषय आहे.
त्यावेळेस कशा प्रकारची एक धारणा होती वारकऱ्यांची, त्यावेळेची काय व्याख्या होती? आज आजकालच्या काळानुरूप व्याख्या पण बदलत चाललेल्या आहेत. वारकऱ्यांची असतील, संप्रदायाची समज जे धरतात ती समजही वेगळ्या प्रकारे चाललेली आहे. तुमचं काय निरीक्षण आहे?
काही नाही, निरीक्षण प्र-, प्रकार असा आहे की पंथ म्हणजे सा Warkari पंथ या अन्य अन्य पंथ, ज्या पंथात जो साधक साधना करणारा, सायास करणारा, कोणी सायासाने प्रयत्न करतो तो आपलं ध्येय साधण्यासाठी. ध्येय काय आहे हा पहिला विषय आहे. तेव्हा संप्रदायामध्ये वावरत असताना सांप्रदायिकत्व की ज्याच्याकून आम्हाला व-, जसं तुकोबाराय वंश परंपरागत दास मी अंकित, ज्याच्या त्याच्या पंढरीची वारी आहे माझे घरी, ही ज्याचा त्याचा वंश परंपरागत चालत आलेला विषय, ज्याच्या त्याचा साधनेचा विषय, आणि ही साधना करत असताना माझं साध्य काय हा महत्त्वाचा विषय. तेव्हा वारी करताना वारी का करायची, का केली आणि करून कोणाची झाली. Warkari हा क्वचित विभवती, कदाचित संत हा कदाचित एखादा. हा वारीत इथं गर्दी एवढी एवढी गर्दी चालता येत नाही, याचा अर्थ म्हणजे सगळेच कधी कधी इथं चोर सुद्धा माळा घालून चोऱ्या करतात, म्हणजे ते माळकरी नाहीत, चोर माळा घालून चोऱ्या करतात म्हणून ते Warkari झाले. माळकरी कदाचित काही कालापुरते असतील.
तुम्ही सुमारे साठ वर्षापासून बाबा वारी बघत आलेले आहेत. अनेक मोठ्या साधू संतांसोबतचा सहवास तुम्हाला लाभला, भाग्य तुम्हाला लाभलं. काय आठवणी आहेत त्यांच्या वारीतील, काय शिकवण असायची, कशा प्रकारचं ते सामाजिक प्रबोधन करत होते, काय जुन्या काळातील काय आठवणी?
कसं आहे की त्या काळामध्ये लोकसंख्या आणि कालानुरूप साधनं नाही, तेव्हा त्याने गावोगाव जाऊन हरिभजने हे धवळिले जग, मांस खाऊ नका, दारू पिऊ नका, शिक्षण शाळा शिका, एवढे सायासाने प्रयत्न करोनी सायास शिकविती. जसं लहान मुलाला शिकवत असताना आईवडील शिकवतात, त्याही पेक्षा पुढे जाऊन हा महापुरुष वर्ग लोकांना की जो लोकजीवन हेच आपलं जीवन ज्यांनी समजलं, मग लोकजीवन काय, पडती हाती म्हणून काळा, आता यांना कळत नाही म्हणून असे वागतात, काय करू बहु वाट काय. तुकोबाराय सुद्धा म्हणले की तसं बाबांचं श्री गुरु वामनभाऊ महाराजांचं असं होतं की सगळ्या समाजाला अडाणी दऱ्याखोऱ्यातील पंढरपूरपासून तर औरंगाबादपर्यंत बाबांनी कधी गाडीत, कधी बैलगाडीत, कधी पायी, कधी घोड्यावर प्रवास करून आम सर्व समाजाला संप्रदाय काय आणि तुझं जीवन काय याचा अर्थ समजून सांगून संप्रदायाकडे हा समाज घेत असताना, वळवत असताना, सांगत असताना, शिकवत असताना तुझं जीवन मानवी जीवन आणि पारमार्थिक जीवन, परलोक काय आहे, करा हरिभक्ती परलोकी ए कामा, सोडवील यमा पासून या, ही त्यांची त्यावेळी शिकवण होती.
बाबा, या परंपरेमध्ये अनेक असे कीर्तनकार येतात जे स्वतःला कीर्तनकार म्हणून घेतात, मात्र त्यामार्फत वेगळेच काही भलते सलते सल्ले पण देतात. कुठेतरी कीर्तनाची ही परंपरा आहे तिला गालबोट लागतंय. कीर्तनकार त्यांच्या बाजू किंवा जे की त्यांना जेवढे अधिकार दिलेले आहेत या अध्यात्मामध्ये, या संप्रदायामध्ये, त्याची सीमा ओलांडताना तुम्हाला दिसत आहेत का सध्या?
संप्रदाय वेगळा आहे, कीर्तनकार विषय वेगळा आहे. कीर्तनकार म्हणजे सांप्रदायिक झाले असं नाही. कीर्तन करताना त्या अभंगाचा अर्थ आणि विषयांतर करून बोलणारा की तो कीर्तनकार नाही. कळालं? कीर्तनचा अंग कीर्तनचा अंग होय अंग हरी रूप, देवाची या चाडे आळवावे देवा, ओस देह भावा पाडोनिया, असा जो वर्ग तोच फक्त कीर्तनकार. अन्य वर्गाला कीर्तनकार म्हणायचे का न म्हणायचा तो समाजाचा विषय आहे.
तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल आणि तुम्ही त्यांना काय म्हणाल?
आजचा काल सल्ला देण्याचा नाही. काय सल्ला तो कोण सांगणारा, त्यापेक्षा फक्त एवढंच सांगितलं की परमार्थाचं स्वरूप असं आहे की श्री संतांच्या महापुरुषांचं म्हणणं असं आहे, भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, याला कीर्तनकार म्हणायचं. या व्यतिरिक्त जर काही मला वाटन ते सांगणं किंवा अभंगाचा अर्थ काय आणि त्याचा भाव काय आणि मग त्याचा अर्थ काय करणारा तो कीर्तनकार वेगळा, आणि आपल्या मनाचे शब्द त्याच्यात घालून आपल्याला जे वाटतं तो करणारा तो रायरंद म्हणायचं, कीर्तनकार नाही.
बाबा, ज्या ज्या वेळेस सामाजिक वीण उसवते, ज्यावेळेस सामाजिक सलोखा बिघडतो, त्या त्यावेळी जुन्या जाणत्या लोकांनी, साधू संतांनी एक प्रबोधन केलं, सामाजिक प्रबोधन केलं आणि त्यामार्फत ही शांतता टिकून ठेवली होती. आज महाराष्ट्र एक वेगळी परिस्थिती पाहतोय. एक जाती जातीमध्ये भांडणं होत आहेत, हा त्या जातीचा, तू त्या जातीचा असं विचारलं जात आहे. आज कर्तव्य बनतंय साधू संतांचं, मोठ्या राजकीय जा जुन्या जाणत्या लोकांचं सुद्धा, की त्यांनी ही परिस्थिती निवडली पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे, लोकांना काय आवाहन आहे तुमचं?
काही नाही, आता हे इलेक्शन होईपर्यंत हा प्रकार चालू राहील. विधानसभा हे त्याच्यासाठी हा राजकीय स्टंट आहे. काय न की कुठली जात भावा सख्या भावाला भाव काही देत नाही, कुठली जातीने कुठल्या जातीला काही दिलेलं नाही, देत नाही, देणार नाही, कोणी घरातला घरातल्याला देत नाही. तेव्हा हा सलोखा ज्याला सुरुवात आहे त्याला शेवट आहे. एवढं ते चांगल्या गोष्टीची सुरुवात, चांगला शेवट, आणि अन्य गोष्टीचा जर शेवट विचार असेल त्याचा अन्य पद्धतीने शेवट होत असतो.
तुमचं सगळ्या महाराष्ट्रातील एकूण सगळ्या जनतेला काय आवाहन आहे?
एकच आहे की सर्वांनी सुखाने समाधानाने जगावं. कोणी कोणाला काही देत नाही, कोणाला काही मिळत नाही, कोणी कोणाला देणार नाही. आपलं आपलं प्रारब्ध, आपलं कर्तव्यच आपल्याला देत असतं. कोणी कोणाला काही देत नाही आणि देणार नाही.
नवीन पिढी आहे, नवीन पिढी शिक्षणाकडे वळतीये, अध्यात्माकडे पण वळतीये आणि या सामाजिक विषयामध्ये पण ती जातीये.
भगवानगड असेल, गहिनीनाथगड असेल, नारायणगड असेल, अनेक साधू संतांनी या युवा पिढीला मार्गदर्शन केलेलं आहे, पुढची पिढी घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुमचं युवकांना काय आवाहन आहे, काय केलं पाहिजे त्या परिस्थितीमध्ये?
आता एकच आहे, अध्यात्म. त्यांनी जर विचार केला आणि अध्यात्म कळालं तर अध्यात्मच सर्व लोकाला तारू शकतं. पण कळालं तर, प्रदर्शन म्हणून नाही, आत्मदर्शन. परमार्थ आत्मदर्शनाचा आहे, प्रदर्शनाचा नाही.
वारीची शेवटचा प्रश्न आहे बाबा, या प्रश्नाने मी या मुलाखतीचा शेवट करेल. वाडीचं वारीचं वर्णन तुम्ही कसं कराल?
वारी इवलेसे रूप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. ज्या महापुरुषाने याचा माझ्या मनीची आवडी किंबहुना जीवीची आवडी, पंढरपुरा नेन गुढी. क्वचित कोणीतरी पंढरपूरला येत होतं, हे तो काळ आणि आजचा काळ एकच आहे की याबरोबर फक्त इथे आल्याच्या नंतर तरी परमार्थ व्हावा या लोकांकडून एवढीच अपेक्षा आहे.
बाबा, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. रामकृष्ण हरी. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद. तर हे होते विठ्ठल बाबा, ज्यांनी की अत्यंत अनमोल आणि महत्त्वाचा सल्ला मार्गदर्शन केलेला आहे की युवकांनी त्यांच्या कामावर फोकस करावं, अध्यात्म करत असताना त्यामध्ये आपला जो उद्देश आहे तो शुद्ध असावा आणि त्यासोबतच या Warkari जो संप्रदाय आहे, ही परंपरा आहे, ही काय आहे, गहिनीनाथांपासून सुरुवात झाली, त्यासोबतच वारीचं ते जुन्या काळातील रूप आणि आत्ताचं रूप आणि त्यामध्ये जे काही होणारे बदल आहेत ते त्यांनी थोडक्या शब्दामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या समोर मांडलेला आहे. या मुलाखतीमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pandharpur.